नमस्कार मित्रांनो, आजची घटना ओरविया जिल्ह्यातील आहे. ही घटना दोन हजार सोळा सालची आहे. ओरिया जिल्ह्यातील एका लहानशा दिव्यापूर गावात अमरसिंग यांचे कुटुंब राहत होते. अमरसिंग रेल्वेत पथनिरीक्षक होते. त्यांना चार मुलं होती, ज्यात सर्वात मोठी मुलगी मीना होती. मीना समजूतदार आणि जबाबदार मुलगी होती. तिने इंटरपर्यंत शिक्षण घेतले होते, त्यामुळे आईवडिलांना तिच्या लग्नाची चिंता वाटू लागली. त्यांनी तिच्यासाठी मुलगा शोधायला सुरुवात केली. खूप शोधल्यानंतर त्यांना कचवाशी गावातील अनिल नावाचा एक मुलगा आवडला, जो रामसिंग यांचा मुलगा होता. मग काय, सर्व काही व्यवस्थित पार पडले आणि जून दोन हजार आठमध्ये मीनाचे लग्न अनिलशी झाले. मीनासारखी सुंदर आणि समजूतदार बायको मिळाल्याने अनिल खूप आनंदी होता. लग्नानंतर दोघांचे आयुष्य चांगले चालले होते, पण ते सुख जास्त दिवस टिकले नाही. काही काळानंतर घरात पैशाची अडचण सुरू झाली. लग्नाआधी अनिल छोटे मोठे काम करून कसेबसे आपले खर्च भागवत होता, पण आता परिस्थिती पूर्वीसारखी राहिली नाही. मीना आल्याने खर्च वाढले होते आणि वरून मीनाच्या काही मोठ्या इच्छाही होत्या. चांगले घर असावे, वस्तू चांगल्या असाव्यात, थोडे शांततापूर्ण जीवन असावे. या गरजा पूर्ण करण्यासाठी अनिलला जास्त मेहनत करावी लागली. तो गावातील एका ठिकाणी काम करू लागला. काम केल्यामुळे अनिलला अनेक दिवस घराबाहेर राहावे लागत असे. मीनाला हे अजिबात आवडत नव्हते. तिला एकटी राहायला चांगले वाटत नव्हते आणि तिला वाटत होते की अनिलने तिच्यासोबत जास्त वेळ घालवावा. नवऱ्याच्या अनुपस्थितीत मीनाने आसपासच्या काही मुलांशी बोलणे सुरू केले. बोलण्याचा सिलसिला हळूहळू मस्करीपर्यंत पोहोचला. सुरुवातीला कोणी जास्त लक्ष दिले नाही. सर्वांना वाटले की हे फक्त थोडेफार बोलणे आहे. पण जशी जशी मीनाची कृती वाढत गेली तसं तसं शेजाऱ्यांच्या नजरा तिच्याकडे वळू लागल्या. अनिलच्या आईवडिलांनी हे सर्व पाहिले, पण त्यांना हे खूप वाईट वाटले. त्यांना वाटले की घराचे वातावरण बिघडत आहे आणि मुलाची इज्जतही पणाला लागत आहे. अखेरीस त्यांनी निर्णय घेतला की आता ते गावात जाऊन राहतील आणि तिथेच शेती सांभाळतील. हे सांगून ते गप्पने गावात निघून गेले. सासू सासरे गावात गेल्यावर मीनाला घरात पूर्ण स्वातंत्र्य मिळाले होते. आता तिला अडवणारे टोकणारे कोणीही नव्हते. ते अनिलही कामाच्या निमित्ताने घराबाहेरच असायचा. त्यामुळे मीनाला एकटेपणा जाणवू लागला. हा एकटेपणा आपली शारीरिक भूक मिटवण्यासाठी मीनाने आजूबाजूला नजर टाकली असता तिची नजर राजेंद्रवर स्थिरावली. राजेंद्र मूळचा रेया जिल्ह्यातील राहणारा होता. त्याचे वडील गावात शेती करत होते. तीन भावंडामध्ये तो सर्वात लहान होता. बी कॉम केल्यानंतर त्याने कचोशी गावातील एका धान्याच्या दुकानात मुनिमाची नोकरी पत्करली होती. हे तेच दुकान होते जिथे अनिलही काम करत होता. त्यामुळे दोघांमध्ये चांगली मैत्री झाली होती. अनिलनेच राजेंद्रला आपल्या घरासमोर एक भाड्याने खोली घेऊन दिली होती, जेणेकरून त्याला येण्याजाण्यासाठी सोय होईल. मैत्रीमुळे राजेंद्रचे अनिलच्या घरी येणेजाणे सामान्य गोष्ट होती. जेव्हाही दुकान बंद असे किंवा कोणती सुट्टी असायची, राजेंद्र थेट अनिलच्या घरी पोहोचत होता. अनेकदा तिथे छोट्या मोठ्या पार्ट्याही व्हायच्या. या पार्ट्याचा खर्चही बहुतेक राजेंद्रच उचलत होता. मीनाला जेव्हा राजेंद्र आवडला तेव्हा तिने त्याला फसवण्याचे प्रयत्न सुरू केले.
कधी ती नटून थटून दारावर उभी राहायची तर काहीतरी बहाणा करून बोलू लागली. राजेंद्रलाही समजले होते की मीना त्याला पाहून का हसते. तिच्या डोळ्यातील ओढ स्पष्ट दिसत होती. एक दिवस राजेंद्रला कळाले की अनिल दोन दिवसासाठी बाहेर गेला आहे. मग त्याचे मन दिवसभर कामात लागलेच नाही. त्याला फक्त मीनाचीच आठवण येत राहिली. संध्याकाळी जेव्हा तो घरी आला तेव्हा मीना दारावर पूर्ण साज शृंगार करून उभी होती. तिला पाहून राजेंद्रचे हृदय जोरजोराने धडधडू लागले. त्याला माहीत होते की अनिल घरी नाही तर तो थेट मीनाच्या घरी गेला. राजेंद्र काही लहान मुलगा नव्हता. मीनाचे इशारे त्याला आधीच समजले होते. मग तो क्षणाचाही विलंब न करता आला. जेव्हा दोघांनी सर्व मर्यादा ओलांडल्या, यानंतर तर सर्व सर्व काही सोपं झालं होतं. जेव्हाही अनिल घरी नसायचा, राजेंद्र मीनाच्या घरी यायचा. त्याने आपले मन मोकळे केले आणि गप्पपणे परत गेला. मीनाही हा आता आनंदी राहू लागली. तिची शारीरिक भूकही मिटू लागली. कारण जेव्हा मीना पैसे मागायची तेव्हा राजेंद्र काहीही न बोलता तिला पैसे देत असे. वाईट काम कितीही चतुराईने केले तरी कधी ना कधी समोर येतेच. मीना आणि राजेंद्र यांच्यात जे काही चालले होते त्याची कुणकुण शेजाऱ्यांना लागली होती. लोक हळूहळू याबद्दल बोलू लागले. जेव्हा या गोष्टी अनिलच्या कानावर पडल्या तेव्हा तो आतून हादरून गेला. आधी त्याला विश्वास बसला नाही, पण जेव्हा त्याने मागील काही गोष्टी आठवल्या, जसं की मीना आणि राजेंद्रचे मोकळेपणाने हसणे, वारंवार भेटणे, तेव्हा त्याला या सर्व गोष्टी जुळवायला वेळ लागला नाही. आधीच्या गोष्टी थट्टा वाटत होत्या, आता त्याच गोष्टीमध्ये त्याला संशय दिसू लागला. जेव्हा त्याने याबद्दल मीनाशी बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिने ते टाळले आणि तिच्याकडे थेट कोणताही पुरावा नव्हता ज्यामुळे तो काही बोलू शकला असता. पण अनिलच्या मनात आता स्वच्छ नव्हते. त्या दिवसापासून तो त्या दोघांवर नजर ठेवू लागला. काही दिवसांनी एक संधी आली. राजेंद्र त्या दिवशी दुकानावर आला नव्हता. अनिलला काहीतरी विचित्र वाटले. दुपारी तो अचानक घरी आला आणि घराचा दरवाजा आतून बंद होता आणि आतून हसण्याचे आवाज येत होते. अनिलचे हृदय वेगाने धडधडू लागले. त्याने खिडकीच्या एका लहानशा छिद्रातून डोकावले आणि जे पाहिले ते पाहून त्याचे होश उडाले. मीना आणि राजेंद्र एकमेकांच्या मिठीत पूर्णपणे हरवले होते. त्या क्षणी अनिलच्या सर्व शंका विश्वासात बदलल्या. राजेंद्र आणि मीनाला रंगे हातात पकडल्यानंतर अनिलचे डोके सुन्न झाले. तो थेट दारूच्या दुकानावर गेला आणि मनसोक्त दारू प्यायला. जेव्हा नशा चढली तेव्हा तो अडखळत घरी परतला आणि दरवाजा जोरजोरात वाजवू लागला. थोड्या वेळाने दरवाजा उघडला. आत राजेंद्र बसला होता. अनिलचा राग अनावर झाला. त्याने राजेंद्रच्या दोन कानाखाली मारल्या. त्याला खूप अपमानित केले आणि घराबाहेर काढले. यानंतर रागाच्या भरात त्याने मीनालाही मारहाण केली. मीना रडू लागली. तिने आपली चूक कबूल केली आणि अनिलच्या पायाहून माफी मागू लागली. तिने शपथ घेतली की असं पुन्हा कधीच होणार नाही. अनिलचे हृदय खूप तुटले होते. तो मीनाला माफ करण्याच्या मनस्थितीत नव्हता, पण त्याच्या लहान मुलामुळे त्याने स्वतःला आवरले. तो काही दिवस मीनावर नाराज होता, पण मीनाने हळूहळू आपला राग प्रेमाने शांत केला. अनिलला वाटले की मीनाने तिच्या चुकीतून धडा घेतला आणि आता ती सुधारली आहे, पण सत्य वेगळेच होते. मीनाने बाहेरून सर्व काही ठीक दाखवले, पण आतून ती अजूनही राजेंद्रला विसरू शकली नव्हती. तिच्या अनिलसोबत राहणे फक्त एक मजबुरी बनली होती.
इकडे राजेंद्रही आतून घुमसत होता. ज्या प्रकारे अनिलने त्याला अपमानित करून घरातून बाहेर काढले होते, त्याने आतापर्यंत त्याला जाळून टाकले होते. आता ना मैत्री उरली होती ना विश्वास. दोघे आता समोरासमोर आले की एकमेकांकडून नजर चोरत असत. मीना मनापासून वेगळे होणे राजेंद्रपासून कोणत्याही शिक्षेपेक्षा कमी नव्हते. ती तळमळत होती. अनिलने मीनाचा मोबाईल तोडला, ज्यामुळे त्यांचे बोलणेही होत नव्हते. राजेंद्र आतून बेचैन होता. दिवसेंदिवस त्याची बेचैनी आणि तळमळ वाढत होती. अखेर एक दिवस त्याला बातमी मिळाली की अनिल पुन्हा कामासाठी बाहेर गेला आहे आणि तो संधी साधून थेट मीनाच्या घरी पोहोचला. मीनाने दरवाजा उघडला आणि काहीही न बोलता त्याला मिठी मारली. त्या दिवशी दोघे पूर्वीप्रमाणे भेटले आणि त्यांनी आपली भूक मिटवली. राजेंद्र जेव्हा मीनाला भेटून घरातून बाहेर पडला तेव्हा शेजारी राहणाऱ्या राजेने त्याला पाहिले. दुसऱ्या दिवशी जेव्हा अनिल कामावरून घरी परतला, राजने त्याला सर्व काही सांगितले की त्याच्या अनुपस्थितीत राजेंद्र पुन्हा त्याच्या घरी आला. अनिलचे रक्त सळसळले. त्याला वाटले की जोपर्यंत राजेंद्र जिवंत आहे तोपर्यंत त्याच्या इज्जतीशी खेळत राहील. यावेळी त्याला गप्प बसायचे नव्हते. त्याने ठरवले की आता हा सिलसिला कायमचा संपवायचा. तर मनातल्या मनात त्याने राजेंद्राला संपवण्याची योजना आखली. अनिलने सर्वात आधी मीनाला तिच्या माहेरी दिव्यापूरला पाठवले. मीनाला त्याने आपल्या मनात काय चालले आहे याचा जराही पत्ता लागू दिला नाही. सर्व काही सामान्य पद्धतीने केले. यानंतर अनिलने हळूहळू राजेंद्रसोबत पुन्हा मैत्री केली. राजेंद्रला यात कोणतीही अडचण नव्हती, कारण त्याच मैत्रीच्या आडून तो कधीही मीनाच्या जवळ आला होता. आणि पुन्हा एकदा दोघांची उठप सुरू झाली. अनिलला आता कळून चुकले होते की राजेंद्रचा त्याच्यावर पुन्हा विश्वास बसला आहे. आता तो आपल्या योजनेला अंमलात आणण्यासाठी योग्य वेळ शोधू लागला. संधी साधून त्याने राजेंद्रला सांगितले की तो त्याच्यासोबत मीनाला माहेरून आणायला चाल. राजेंद्र जो आधीच मीनाला पाहण्यासाठी आतुर होता तो लगेच तयार झाला. अनिलच्या मनात आता कोणतीही शंका नव्हती. राजेंद्रचा त्याच्यावर पूर्ण विश्वास बसला होता आणि हाच विश्वास आता त्याच्यासाठी जीवघेणा ठरणार होता. पाच जुलै दोन हजार सोळाच्या संध्याकाळी अनिल आणि राजेंद्र कचोशी रेल्वे स्टेशनवर पोहोचले, जिथे जाऊन त्यांना कळाले की इटावाला जाणारी इंटरसिटी दोन तासापेक्षा उशिराने आहे. ट्रेनला उशीर झाल्यामुळे दोघांनी मीनाला माहेरून आणण्याचा विचार पुढे ढकलला. यानंतर दोघे स्टेशनवरून बाहेर पडले. थेट दारूच्या दुकानात पोहोचले. तिथून दारूची बॉटली पिऊन आणि ग्लास घेऊन गावाबाहेर एका पक्क्या तलावाजवळ गेले. शांत वातावरण आणि मोकळा परिसर पाहून दोघे तिथेच बसून दारू पिऊ लागले. अनिलने जाणून बुजून राजेंद्रला गरजेपेक्षा जास्त दारू पाजली. थोड्या वेळाने राजेंद्र पूर्णपणे दारूच्या नशेत धुंद झाला आणि तलावाच्या काठावर गडगडला. तेव्हाच अनिलने आधीच ठरवलेल्या योजनेवर अंमलबजावणी केली. त्याने जवळ पडलेली वीट उचलली आणि राजेंद्रच्या डोक्यावर टपाटप वार करू लागला. काही वेळातच राजेंद्रचा मृत्यू झाला. राजेंद्रला मारल्यानंतर अनिलने त्याचे सर्व कपडे काढले आणि रक्ताने माखलेल्या विटेसह ते काही अंतरावर झुडपात लपवून ठेवले, जेणेकरून पोलिसांना दिशाभूल करता येईल. यानंतर तो घटनास्थळावरून निघून गेला आणि ट्रेन पकडून मीनाच्या माहेरी दिव्यापूरला निघून गेला. जणू काही घडलंच नाही असं. दुसऱ्या दिवशी सकाळी काही लोक तलावाजवळ गेले असता त्यांना एक नग्न मृतदेह पडलेला दिसला. त्यांनी तात्काळ पोलीस ठाण्यात माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस तिथे घटनास्थळी पोहोचले. मृतदेह पाहून त्यांना अंदाज आला की हत्या अवैध संबंधाशी असे असू शकते. राजेंद्रची ओळख पटवणे जास्त कठीण नव्हते. तो रामबाबूच्या दुकानात मुनीम होता आणि तिथूनच त्याच्या ओळखीची पुष्टी झाली. रामबाबूजवळ राजेंद्रचे वडील रामकिशन यांचा मोबाईल नंबर होता. पोलिसांनी त्यांना फोन करून घटनेची माहिती दिली. घटनास्थळी जेव्हा रामकिशनचे आपल्या मुलाच्या राजेंद्रचा मृतदेह पाहिला तेव्हा त्यांचा अश्रू आवरता आवरला नाही. ते जोरजोरात रडू लागले. पोलिसांनी मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला आणि तपास सुरू केला. तपासात लवकरच समोर आलं की राजेंद्र कचवाशी गावातील कंचन नगरमध्ये भाड्याने राहत होता. तेथेच त्याची अनिलशी मैत्री झाली होती. तो जवळच राहत होता आणि दोघे एकाच दुकानावर काम करत होते. राजेंद्रचे अनिलच्या घरीही येणे जाणे होते. हळूहळू त्याचे अनिलची बायको मीनाचे संबंध वाढले, ज्याची माहिती शेजाऱ्यांसोबत अनिललाही झाली. जेव्हा धर्मपाल सिंग यांनी तपासाची दिशा अनिलकडे वळवली तेव्हा त्याच्यावरील संशय वाढू लागला. सुरुवातीला अनिलने पोलिसांसमोर कोणतीही माहिती दिली नाही आणि स्वतःला निर्दोष सांगितले. परंतु जेव्हा पोलिसांनी कठोरपणे चौकशी केली तेव्हा तो मुरला आणि पूर्ण सत्य सांगितले. अनिलने सांगितले की राजेंद्रचे त्याच्या बायको मीनासोबत अवैध संबंध होते आणि याच गोष्टीमुळे दुःखी होऊन त्याने राजेंद्रच्या हत्येची योजना आखली. त्याने कबूल केले की तलावाजवळ जास्त दारू पाजून नशेच्या अवस्थेत विटेने त्याचं डोकं ठेचून त्याचा जीव घेतला. हत्येनंतर रक्ताने माखलेले कपडे आणि त्याने जवळच्या चुडावात लपवली होती. अनिलने हत्येची कबुली देत पोलिसांना घटनास्थळावरून पुरावेही मिळवून दिले. धनपाल सिंग यांनी मृताच्या वडिलांच्या रामकिशन यांच्या वतीने गुन्हा दाखल केला आणि अनिलला कोर्टात हजर करण्यात आले, जिथून त्याला न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आले. नवरा बायकोचे नाते विश्वासावर टिकले, पण जेव्हा या नात्यात खोटेपणा, फसवणूक किंवा लोभ येतो तेव्हा घर तुटते आणि परिस्थिती अनियंत्रित होऊ शकते. मीना आणि राजेंद्रने जे केले ते चुकीचे होते, पण अनिलने जे केले त्या चुकीपेक्षाही मोठा अपराध होता. जर त्याने कायद्याचा आधार घेतला असता तर कदाचित न्यायही मिळाला असता आणि कोणाचा जीवही गेला नसता. रागाच्या भरात हत्या करणे कधीही उपाय नाही. यामुळे एकाचा जीव जातो आणि दुसरा आयुष्यभर तुरुंगात जातो. कोणताही निर्णय भावनाच्या भरात घेऊ नये आणि वाईट काम कितीही चतुराईने केले तरी ते जास्त दिवस टिकून राहू शकत नाही. लोक सर्व काही पाहतात, समजतात आणि जेव्हा गोष्ट उघड होते तेव्हा बदनामी आणि पश्चाताप होतो. मैत्री असो, प्रेम असो किंवा लग्न असो, प्रत्येक नात्यात एक मर्यादा असते. जर ती ओलांडली तर त्याचा परिणाम खूप दुःखद होऊ शकतो. नाते बिघडले तर संवादाने, कायद्याने, समजुतीने सोडवा, कारण रागाच्या भरात उचललेले एक पाऊल आयुष्यभर पश्चातापाचे कारण बनू शकते. आमचा उद्देश हा आहे की लोकांनी या घटनांमधून शिकावे आणि चुकीच्या मार्गावर जाणे टाळावे.
ही घटना एक महत्त्वाची चेतावणी आहे, जी आपल्याला सांगते की जीवनात योग्य निर्णय घेणे किती महत्त्वाचे आहे. आपल्याला एकत्र मिळून एक चांगला समाज निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जिथे प्रेम आणि प्रामाणिकपणाला महत्त्व असेल. तर मित्रांनो, आजच्या या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा सत्य घटना आणि त्यातून मिळालेल्या संदेशासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत आपली व आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि तुम्ही आमचे व्हिडिओ कुठून बघताय नक्कीच कळवा. धन्यवाद.